स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांची सहल रायगड जिल्ह्यातील खालापूर जवळील इमॅजिका थीम पार्क येथे काल आली होती. एकूण चार शाळांची एक हजार अठरा विद्यार्थ्यांचा सहभाग या सहलीमध्ये होता. सकाळी साडेदहा वाजता ही सहल इमॅजिका येथे पोहोचली. दुपारनंतर यातील तेरा वर्षीय आयुष धर्मेंद्र सिंग या घनसोली येथील शाळा क्रमांक शहात्तर मधील विद्यार्थ्याला अस्वस्थ वाटायला लागलं. दुपारनंतर यातील तेरा वर्षीय आयुष धर्मेंद्र सिंग या घनसोली येथील शाळा क्रमांक शहात्तर मधील विद्यार्थ्याला अचानक अस्वस्थ वाटायला लागलं असता येथील एका बाकड्यावर बसायला हा विद्यार्थी जात असताना अचानक कोसळला. लागलीच आयुषला इमॅजिकामध्येच प्रथम उपचार करून खोपोलीतील पार्वती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु त्या अगोदरच आयुष सिंग याचा मृत्यू झाला होता. तोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण मंडळाचे उपायुक्त आणि इतर काही उपायुक्त वरिष्ठ अधिकारी खोपोलीला पोहोचले होते. आयुष सिंग याचे वडील, काका तसेच नातेवाईक मोठ्या प्रमाणात खोपोलीला पोहोचले. रात्री उशिरा मयत आयुष यांच्यावर खालापूर आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह सोपवण्यात आला. या संदर्भात खालापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून हृदयविकाराचा त्रास झाल्यानं मृत्यू झाल्याची माहिती उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी दिली आहे.
काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील तेरा वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असे सांगून एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली प कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स पी एम रिपोर्ट जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्म अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, खालापूर.